येणार आहे काय?
नाही, हा सर्व शिवभक्तांसाठी आनंदाचा क्षण आहे. खरं तर 5 नोव्हेंबर 2022ला जेव्हा अफजल खानाच्या कबरीचं अतिक्रमण हे आपण हटवलं, तेव्हापासून शिवभक्तांची मागणी होती की तुम्ही कबरीचं अतिक्रमण हटवलं, वाघनख आणले पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी व्हिक्टोरिया अल्बर्टच्या म्युझियममधले फोटो, डब्बीचे फोटो, याच्यासोबत जुने वर्तमानपत्राची कात्रणं, 1971मध्ये संपादकीय, त्याच्यानंतर विधानसभेत 1980मध्ये झालेली भवानी तलवारीच्या वेळच्या काही चर्चा, अशा अनेक गोष्टी पाठवल्यात. आणि आम्ही पत्रव्यवहार केला माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा सर्वांची मदत घेऊन हा पत्रव्यवहार केला. पहिल्यांदा 1 वर्षासाठी वाघनख देण्यात येणार होते. मग आम्ही त्यांच्याकडे आग्रह केला की 1 वर्षामध्ये आम्ही 4 ठिकाणी पोहोचू शकणार नाही, 3 वर्षासाठी आता सध्या वाघनख येत आहे, याच्यासाठी कोणतंही शुल्क द्यावं लागणार नाही, भाडं द्यावं लागणार नाही. अतिशय 1 रुपयाचं शुल्क न देता, कोणतंही भाडं न देता हे वाघनख येत आहे. काही लोक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करत होते. 19 तारखेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पराक्रमाची साक्ष असणारी, शौर्याची साक्ष असणारी ही वाघनखं आपण तिथं सरकारी म्युझियममध्ये ठेवणार आहोत. एक मोठा शस्त्र प्रदर्शनी होणार आहे. शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन, आमच्या वीरतेचं महत्त्व लक्षात यावं. आपल्याला माहिती आहे की आपण देशामध्ये आपलं राज्यशस्त्र म्हणून दांडपट्टा केला, आपण राज्यगीत केलं की दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, पण सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, हे आमच्या या राज्यगीताचे शब्द आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचं प्राण आहे, आत्मा आहे, अभिमान आहे. आणि म्हणून या दृष्टीने हा आनंदाचा क्षण की छत्रपती उदयनराजे भोसले जे 13वे वंशज आहे, छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि महाराणी साहेबा यांच्या उपस्थितीमध्ये हे वाघनख स्वीकारले जाणार आहे आणि सर्वांना प्रदर्शनीसाठी ठेवले जाणार आहे. यासोबतच प्रतापगड प्राधिकरणाची घोषणा करत आपण त्या प्राधिकरणाच्या माध्यमातून प्रतापगडाचा ऐतिहासिक वारसा विकसित करण्याच्या दृष्टीने ते आपल्याला सहजपणे लक्षात यावं अशा विविध कल्पना आपण त्यामध्ये करणार आहोत. पोस्टाच्या तिकिटाचं विमोचनही आहे आणि काही लोकांचा सत्कारही या निमित्ताने केला जाणार आहे. पण एक मोठा कार्यक्रम आम्ही ठरवतो आहे, ज्या कार्यक्रमामध्ये सर्व गडकिल्ले जे छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे या संदर्भात आपण काही नियमावली करतो आहे की याची पवित्रता अबाधित राहिली पाहिजे. काही लोक मद्यप्राशन करतात गडकिल्ल्यांवर जाऊन आणि सामान्य जो काही कायदा आहे त्याच्यामध्ये त्यांना फार दंड होत नाही, पण आपण त्याच्या संदर्भातही कडक कायदे करण्याचा निर्णय केला आहे की ज्या माध्यमातून या गड किल्ल्याच्या असणाऱ्या भूमीतला कण आणि कण हा सोन्यापेक्षा आमच्यासाठी मूल्यवान आहे. यासोबतच काही गड किल्ल्यांवर असणारं अतिक्रमण तेही आपण व्यवस्थितपणे आता त्याची माहिती घेऊन त्याचाही एक कार्यक्रम करणार आहोत, एक अभियान करणार आहोत. आणि महाराष्ट्रातल्या सर्व शिवप्रेमीला आता एका पोर्टलमध्ये आणत छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य ही जी कल्पना आहे, ही आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवभक्तावर ही जबाबदारी आहे आणि यासाठी सुद्धा एक पोर्टल लवकरच तयार होते आहे, ज्या माध्यमातून हे शिवभक्त हे सर्व या पोर्टलवर रयतेच्या राज्यासाठी आपली सेवा देता येईल याची नोंदणी करतील.